महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठुनामाचा गजर करीत वारकरी पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये संस्कार आणि परंपरेची जाणीव व्हावी यासाठी पारंपरिक वेशभूषेत दिंडीचे आयोजन करण्यात येत आहे. नागोठणे येथील भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या एस डी परमार स्कूलच्या वतीने रविवारी आषाढी एकादशीनिमित्त शहरात दिंडी काढण्यात आली होती. दिंडीत मोठ्या संख्येने विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरांना भेट देऊन मराठी भाषा, संस्कृती, परंपरा याचा जागर करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह, आनंद ओसंडून वाहताना दिसला.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.